त्या रात्री जेव्हा घरात एकही कणसुद्धा अन्नाचा नव्हता आणि आई मृत्युपंथाला लागली होती, तेव्हा मी देवासमोर फक्त एवढंच म्हणालो, स्वामी, आता माझं काहीच नाही, मी फक्त तुझा आहे. आणि त्या क्षणाने माझं संपूर्ण आयुष्यच बदलून टाकलं. संजय मोरे, वय पस्तीस, कराडजवळील एका छोट्या गावात राहत होता. लहानशा घरात आई, बायको सीमा आणि सात वर्षाचा मुलगा रोहित. एका जुनाट लोखंडी पत्र्याच्या छपराखाली त्याचा ढाबा होता. संजयचं स्वप्न छोटं होतं. रोजचा दोन वेळाचा डाव, मुलांचं शिक्षण आणि आईचं औषध चालावं. स्वतःच्या कष्टावर आणि स्वामी समर्थ महाराजांवर त्याचा नितांत विश्वास होता. तो रोज सकाळी आणि संध्याकाळी गावातल्या एका जुन्या पण शांत मंदिरात जात असे. स्वामी, मला फक्त मेहनतीची संधी दे, बाकी सगळं तुझ्यावर आहे, असं म्हणत तो त्यांच्यासमोर हात जोडायचा. पण नशिबाला वेगळंच लिहून आलं होतं. एका वर्षी उन्हाळा भयानक होता. रस्ता निर्मनुष्य. ढाब्यावर लोक येईनासे झाले. खर्च वाढला, कमाई थांबली. एकेका दिवशी फक्त दोन चपात्या विकल्या जात. कधीकधी एक दोन ट्रकवाले यायचे, तेही पाणी पिऊन निघून जात. महिन्याभरात त्याला ढाबा बंद करावा लागला. मुलाचं शाळेत फी भरता येईना. आईचं औषधं बंद झालं. आणि एक दिवस सीमा रडत म्हणाली, आपल्याकडे अन्न शिल्लक नाही संजय, आपण काय करायचं आता? संजय शांतपणे मंदिरात गेला आणि स्वामींच्या छोट्याशा मूर्तीसमोर डोकं ठेवून बसून राहिला. त्या रात्री स्वप्नात तोच आवाज, संजया, परीक्षा चालू आहे, तू डगमगू नकोस, विश्वास ठेव. पण दुसऱ्या दिवशीच एक नवीन संकट. आईची तब्येत अचानक बिघडली. संजयने सीमाला विचारलं, आईला हॉस्पिट हॉस्पिटलला घेऊन जाऊया? ती म्हणाली, हॉस्पिटलला पैसे कुठून आणायचे? रडत रडत संजय आईला उचलून जवळच्या सरकारी दवाखान्यात घेऊन गेला. रांगेत उभा होता. तेवढ्यात एक वृद्ध माणूस जवळ आला. साधं धोतर, कपाळावर भस्म. त्याने विचारलं, काय झालं बेटा? संजय रडत म्हणाला, आईची तब्येत बिघडली आहे, पण माझ्याकडे पैसे नाहीत. त्या माणसाने एक हजाराची नोट काढून हातात दिली आणि म्हणाला, स्वामी पाठीशी आहेत, घाबरू नकोस. संजय आश्चर्याने मागे पाहिलं, पण तो वृद्ध माणूस गायब झाला होता. दवाखान्यात डॉक्टरांनी सांगितलं, वेळेत आणलं म्हणून आई वाचली. दुसऱ्याच दिवशी संजयने हिंमत करून पुन्हा ढाबा उघडला. पहिल्याच दिवशी एक मोठा ट्रक थांबला. सहा सात जण खाली उतरले. एकाने विचारलं, मागच्या वेळी जेवण इथंच केलं होतं, फार चविष्ट होतं. त्या दिवशीचं बिल सातशे ऐंशी रुपये झालं. हळूहळू त्या ट्रकवाल्याची शिफारस होऊ लागली. संजयचा ढाबा पुन्हा भ भरभराटीस लागलं. बघता बघता महिन्याभरात त्याला एक वेटर ठेवावा लागला. एके दिवशी संजय मंदिरात गेला. तिथे एका लाकडी पेटीत एक लिफाफा होता. त्यावर त्याचं नाव.
उघडल्यावर लिहिलं होतं, तू मागे पाहून बघ, संकटं नव्हती, त्या परीक्षा होत्या. तू विश्वास गमावला नाहीस म्हणून स्वामींनी पाठ फिरवली नाही. तू कष्ट करत राहिलास म्हणून कृपा आल्या. श्री स्वामी समर्थ प प्रतिष्ठान. त्यावेळी स्वामी संजयला समजलं, स्वामी कधीच डोळ्यांनी दिसत नाहीत, पण वेळ आली की ते हक्काने मदत करतात. आज संजयचा ढाबा गावातील प्रसिद्ध आहे. त्याने आईच्या उपचारासाठी चांगलं हॉस्पिटल शोधलं. मुलगा रोहित इंग्रजी शाळेत शिकतोय आणि संजय अजूनही दररोज मंदिरात जाऊन म्हणतो, स्वामी, मी अजूनही तुझाच आहे. ही गोष्ट एका सामान्य माणसाची असली तरी त्यातली श्रद्धा असामान्य आहे. तुमचं आयुष्यही संघर्षाने भरलेलं असेल, पण जर तुमच्याकडे खरी श्रद्धा आणि चांगले कर्म असतील तर स्वामींचं पाठबळ नक्की मिळेल. तुमच्याही आयुष्यात जर स्वामी समर्थ महाराजांनी अशी कुठली मदत केली असेल तर खाली श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. कथा आवडली असल्यास शेअर करा, कारण श्रद्धा वाढवणं हीच खरी भक्ती आहे. आणि तुमचा अनुभव आमच्यासोबत शेअर करा. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. श्री स्वामी समर्थ.